मला मारूनच वाद संपवायचा आहे का? आमदार भास्कर जाधव यांचा राणेंना थेट सवाल. भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा निलेश राणे यांनी उघड केला. विरोधकांना संपवून टाकण्याचं त्यांचं धोरण आहे. तेच निलेश राणेंनी गुहागरच्या सभेत केलंय. मला मारूनच त्यांना वाद हा संपवायचा आहे का, असा सवाल उपस्थित केलाय. आपल्याला संपवणे तितके सोपे नाही. माझा कार्यकर्ता छातीचा कोट करून तुमच्याबरोबर संघर्ष करेल हे लक्षात ठेवा. आता जबाबदारी गृह विभागाची आणि येथील पोलिसांची आहे. पोलिसांनी योग्य ती कारवाई न केल्यास मी थेट रस्त्यावर उतरून न्याय मागेन, असा इशारा पत्रकारांशी बोलताना दिलाय. माजी खासदार निलेश राणे आणि आमदार भास्कर जाधव यांच्या समर्थकांमध्ये शुक्रवारी येथे जोरदार राडा झाला. या पार्श्वभूमीवर आमदार जाधव म्हणाले, निलेश राणे हे राडा करण्यासाठीच चिपळूणमध्ये आले होते. सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर या गोष्टी उघड होतील. त्यांच्या ताफ्यातील गाड्यांच्या डिक्कीमध्ये खोके भरून दगडी आणल्या होत्या. मिरवणुकीतील सहभागी लोकही बाहेरगावचे होते. त्यांनीच दगडफेक करायला लावली. गाड्या फोडा असं निलेश राणे स्वतः सांगत होते, हे देखील फुटेजमध्ये दिसतंय. पूर्वनियोजित कट करूनच ते चिपळूणमध्ये आल्याचा आरोप जाधव यांनी केला.
भाषण करतील किंवा ज्या ठिकाणी दौरे करतील तिथे आम्ही जाऊन भाषण करणार, असं देखील ते म्हणाले.
निलेश राणे भास्कर जाधव ज्या ठिकाणी जाऊन सभा घेतील तिथे मी भाषण करणार बोलले, इथपर्यंत ठीक आहे. पण आजच्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आणि विशेष करून लोकसत्ता सारख्या या महाराष्ट्रातल्या अतिशय प्रतियश अशा पद्धतीच्या वर्तमानपत्रामध्ये पहिल्याच दोन ओळी आहेत की काही झालं तरी मी भास्कर जाधवला लवकरच संपवून टाकणार. त्याच्यामध्ये असंही त्यांनी म्हटलंय की भास्कर जाधव जिथे जातील तिथे सभा घेतील तिथे मी सभा घेईन, पण सभा घ्यायला तो पुढे शिल्लक राहिला तर ना, अशी ही भाषा वापरली. याचा अर्थ जे आम्ही पोलिसांना पूर्वी पत्र दिलेलं आहे की मला खुनाच्या धमक्या येत आहेत, त्यांनी आज सरळ सरळ ते मान्य केलेलं आहे की मी भास्कर जाधवचा लवकरच खून करणार, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. हे devendrafadnavis आंना मान्य आहे का? हे गृह खात्याला मान्य आहे का? अरे धरपकड माझ्या लोकांची कसली करताय? क्लिपमध्ये सरळ सरळ दिसतंय की त्यांची लोक माझ्याकडे चालून आले. क्लिपमध्ये सरळ सरळ दिसतंय की निलेश राणे म्हणतात गाड्या फोडा, गाड्या फोडा, गाड्या फोडा. क्लिपमध्ये सरळ सरळ दिसतंय की त्यांच्या गाड्यांच्या डिकीमधून बॉक्समध्ये लपवून आणलेले दगड ते बाहेर काढतायत आणि फेकतायत. हे सगळं दिसतंय आणि म्हणून हे सगळं चेक करावं पोलिसांनी आणि मग गुन्हे दाखल करावे. माझ्या लोकांची धरपकड सुरू झाली आहे. मला पोलिसांना एवढंच सांगायचं आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय. किती जणांची धरपकड करा तेवढी करा. मी माझ्या लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही. मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. मला अटक केली तरी सुद्धा चिंता नाही, कारण या सगळ्याच्यात मी सावरासावरीलाच होतो तरी पण काय अटक नाही, पण हे घाबरणार नाही. पण आज निलेश राणेंनी एक गोष्ट कबूल केलेली आहे की उद्या भास्कर जाधवचा जर का खून झाला, जर भास्कर जाधवला जीवे मारण्यात आलं तर ती जबाबदारी मी घेतली, हे निलेश राणेंनी कबूल केलंय. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरून ते हे पुन्हा पुन्हा बोलतायत, म्हणून भारतीय जनता पार्टीने सुद्धा ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
तुम्ही म्हणता त्या प्रश्नाचं दुसरं उत्तर की हे संपवायचं, मी 4-5 दिवसापूर्वीच मुलाखत दिलेली आहे डिजिटल टाइम्सला की यापुढं राणेंनी काही जरी माझ्याबद्दल बोलले तरी मी त्यांना बेदखल करणार आहे. मला हा वाद संपवायचाच होता म्हणूनच मी बोललो ना, पण त्यांना तो संपवायचाच नाही, त्यांना हा वाद मला संपवून संपवायचा आहे, हे लक्षात घ्या. त्यांना मला ठार मारून हा वाद संपवायचा आहे आणि ते त्यांनी काल जाहीर केलेलं आहे. मला तो वाद संपवायचा होता म्हणून मी मुलाखत दिलेली आहे आणि ती वर्तमानपत्रामध्ये सुद्धा बहुतेक सगळ्या प्रसिद्ध झालेली आहे. आणि म्हणून त्यांना जे काही करायचंय ते मला संपवूनच, म्हणजे मला ठार मारूनच हा वाद संपवायचा आहे, हे स्पष्ट झालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Chiplun.